खरं उत्तर आणि आपली खरी कला या ठिकाणी सादर करायची आहे. आणि म्हणून बुवाला या ठिकाणी काय म्हणत आहे बुवा, लक्ष असू द्या. की अटीतटीच्या सामन्याला खरी मजा ही येणार आहे. राऊत बुवा, की अटीतटीच्या सामन्याला खरी मजा ही येणार आहे. आणि राऊत बुवांचा समाचार मी आज चांगलाच घेणार आहे. शब्दा शब्दाला त्यांना सुपला शॉट मी देणार आहे. की शब्दा शब्दाला श्रीनाथ बुवा सुपला शॉट मी तुम्हाला देणार आहे. आणि जर का वाकड्यात गेला तर चुकूनही बुवा तुमची सुद्धा वरात मी नक्कीच काढणार आहे. आणि म्हणून शाहीर बाणा हो जरा शहाणा आज ना, अरे लढवा उत्तर भिडवा राखा लाजना. ओ गोसावी बुवा, शाहीर बाणा हो जरा शहाणा आज ना, लढवा उत्तर भिडवा राखा लाजना, राखा लाजना, राखा लाजना, तुमची राखा लाजना. शाहीर बाणा हो जरा शहाणा आज ना, लढवा उत्तर भिडवा राखा लाजना. शाहीर बाणा हो जरा शहाणा आज ना, लढवा उत्तर भिडवा राखा लाजना, राखा लाजना, राखा लाजना, तुमची राखा लाजना. हो जरा शहाणा आज ना, आज ना. शक्ती तुऱ्याच्या कलेमध्ये.
मध्ये आज घराणं तुमचं मोठं.
घराणं तुमचं मोठं, घराणं तुमचं मोठं.
लावू नका डाग नावाला तुमच्या, बोलून रणात खोटं.
बोलून रणात खोटं, बोलून रणात खोटं.
ओ बुवा, शक्ती तुऱ्याच्या कलेमध्ये आज घराणं तुमचं मोठं.
घराणं तुमचं मोठं, घराणं तुमचं मोठं.
लावू नका डाग नावाला तुमच्या, बोलून रणात खोटं.
बोलून रणात खोटं, बोलून रणात खोटं.
मिरवू नका हो खोटा तुऱ्याचा साजना, मिरवू नका हो खोटा तुऱ्याचा साजना. लढवा उत्तर भिडवा राखा लाजना, राखा लाजना, राखा लाजना, तुमची राखा लाजना. लाजना, लाजना, लाजना.
उत्तर भिडवा राखा लाजना.
राखा लाजना, राखा लाजना, तुमची राखा लाजना.
लढवा उत्तर भिडवा राखा लाजना.
या ठिकाणी वेळेअभावी बुवा पहिल्या फेरीची.